सिंधुदुर्गात शिवसेना विरुद्ध भाजपा असा संघर्ष आता टीकेला पोहोचलाय. मालवणमध्ये युती न झाल्यामुळे राणे बंधूंमध्ये घमासान पेटलाय. शिवसेना आमदार Nilesh Rane यांनी भाजप पदाधिकाऱ्याच्या घरात घुसत पैशांची बॅग सगळ्यांच्या समोर आणली. ही रक्कम निवडणुकीत वाटण्यासाठी होती असा आरोप Nilesh राणेंनी थेट भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्याकडे बोट दाखवत केला आणि यावरनं आता राणे बंधूंमध्ये सुद्धा ठिणगी पडली आहे.
हे काय तुम्हाला दाखवतो ना, हे पैसे.
रवी चव्हाण जेव्हा जेव्हा येणार तेव्हाच पैशाचा जोर कसा वाढतो शहरांमध्ये.
तर आमच्या घरामध्ये किंवा आमच्या ऑफिसमध्ये जर पैसे, त्याच्यामध्ये चूक काय आहे? म्हणून उगाच भारतीय जनता पक्ष असं बोलून आमच्या पक्षाची बदनामी कोणी करू नये.
हमाम में सब नंगे, सिंधुदुर्गात महायुती दंगे असं चित्र निर्माण झालंय. शिवसेना आमदार Nilesh राणेंनी मालवणमध्ये भाजप पदाधिकाऱ्याच्या घरी धाड टाकली. पाचशे रुपयांच्या नोटांनी भरलेली पंचवीस लाखांच्या रकमेची बॅग पकडली आणि या पैशांवरनं Nilesh राणेंनी थेट भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणांकडे बोट दाखवलंय.
ती एकच बॅग त्या घरात आहे हे मानायला मी तयार नाही. एक डायरी सुद्धा आहे. आम्ही ते सगळं पोलिसांना हँडओव्हर आणि अधिकाऱ्यांना हँडओव्हर केलेलं आहे. हे म्हणजे दोन दिवस झाले रवी चव्हाण आले, त्याच्यानंतर अगोदर जेव्हा रवी चव्हाण आले त्याच्या दोन दिवसानंतर, म्हणजे तुम्ही जेव्हा जेव्हा येणार तेव्हाच पैशाचा जोर कसा वाढतो शहरांमध्ये.
अहो, गेले पाच सहा दिवस पायाखालची वाळू सरकलेली आहे, त्यामुळे असे सर्व प्रकार ते करतायत. काँग्रेसमध्ये आणि यांच्यामध्ये काहीच फरक नाही. खोटा नेरेटिव्ह पसरवायचा आणि लोकांना लोकांची दिशाभूल करण्याचं एक काम करतायत.
विजय केनवडेकर हे भाजपाचे मालवणमधले पदाधिकारी आहेत. अचानक Nilesh Rane आपल्या कार्यकर्त्यांसह घरी धडकल्याने केनवडेकरांची धावपळ झाली. त्यानंतर राणे कार्यकर्त्यांसह थेट बेडरूममध्ये गेले. त्यावेळी तिथे पैशांनी भरलेली बॅग आढळली. दरम्यान कुणाच्या घरात स्टिंग ऑपरेशन करणं, बेडरूममध्ये जाणं हे नियमबाह्य असल्याचं मंत्री चंद्रशेखर बावनकुळे म्हणतायत.
चुकीचे असतील तर पोलीस कारवाई करतील, इलेक्शन कमिशन कारवाई करेल, पण ज्यांच्या घरात पैसे आहे त्यांनी पैसे का आणले, कुठनं आणले, कुठल्या व्यवहारातनं आणले, हे सर्व त्या ठिकाणी मला वाटतं पोलीस तपासतील. कुणाच्या घरात जाण्याचा अधिकार आहे का, कुणाच्या त्या ठिकाणी बेडरूममध्ये जाण्याचा अधिकार आहे का, हे जरा बघावं लागेल.
मालवण हाय व्होल्टेज ड्रामाचं उगमस्थान आहे. Nilesh Rane भाजपाच्या घरात घुसले, भाजपाच्या कार्यकर्त्याची बोलती बंद केली आणि सत्ताधारी असून एकमेकांचे वस्त्र काढणं हा व्होल्टेज ड्रामा चालू आहे.
भाजपा पदाधिकाऱ्याच्या घरी पंचवीस लाख सापडल्यामुळे आमदार निलेश राणेंनी आक्रमक भूमिका घेतली आहे. निवडणूक अधिकाऱ्यांची भेट घेत चौकशी करून एफ I R दाखल करायची मागणी केली. तर मंत्री नितेश राणे यांनी भाजपा पदाधिकारी विजय केनवडेकर यांच्या निवासस्थानी भेट देत झालेल्या प्रकाराची माहिती घेतली. हमाम में सब नंगे है असा सूचक इशारा यावेळी नितेश राणेंनी बंधू निलेश राणे यांना दिलाय.
अगर आमच्या घरामध्ये किंवा आमच्या ऑफिसमध्ये जर पैसे, त्याच्यामध्ये चूक काय आहे? मला मुळात चूक कळली नाही आहे. म्हणून उगाच भारतीय जनता पक्ष असं बोलून आमच्या पक्षाची बदनामी कोणी करू नये. कारण जो नियम आम्हाला लागतो तो नियम उद्या सगळ्यांना लागणार, हे वाक्य सगळ्यांनी नोंद करून ठेवावं. हमाम में सब नंगे होते.
तर जर समजा विकास कामं एवढी झालेली होती किंवा करणार तुम्ही म्हणताय, मग तुम्हाला पैसे वाटण्याचं कारण काय? आज तुम्हाला समोर तुमचा पराभव दिसतो, समोर तुमच्या आता पायाखालची वाळू सरकली आहे आणि म्हणून मग तुम्ही आता अशा प्रकारचे प्रताप शेवटचा पर्याय म्हणून एवढ्या मोठ्या पैशाचा प्रताप आपण या ठिकाणी करताय.
खरं तर सिंधुदुर्गात राणे कुटुंबाचं एकाहाती वर्चस्व आहे. त्यामुळे नारायण राणेंसह नितेश राणेंनी भाजपाची पाळंमुळं सिंधुदुर्गात रुजवायला सुरुवात केली. मात्र विधानसभेला शिवसेनेच्या तिकिटावर निवडून आलेल्या निलेश राणेंनी आपली ताकद दाखवत भाजपाला शिंगावर घेतलंय. आता भाजपा पदाधिकाऱ्याच्या घरात सापडलेले पैसे कसले आहेत, मतदारांना वाटण्यासाठी ते आणले होते का, याबाबतचं सत्य समोर येणार की नाही, हे सगळेच प्रश्न आता उपस्थित होत आहेत. उमेश मुचडेसह ब्युरो रिपोर्ट, पुढारी.